आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. वन्य प्राण्यांच्या जीविताला धोका, पाण्यासाठी वनवन, फेब्रुवारीपासूनच रखरखत्या उन्हाची दाहकता. चाळीसगाव तालुक्यात फेब्रुवारी महिन्यापासूनच रखरखत्या उन्हात पाण्याची दाहकता जाणवत आहे. चालू वर्षात समाधानकारक पाऊस पडूनही कडक उन्हामुळे अनेक ठिकाणचे नदी नाले लागलीच कोरडी झाली आहेत. यामुळे गहू, हरभरा, मका इत्यादी पिकांवर पाण्याअभावी परिणाम दिसत आहे. मनुष्य, प्राणी, पशु पक्षी तसेच वन्य प्राण्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. बिलाखेड शिवारातील बायपास जवळील पुलाजवळ पाणी शोधण्यासाठी रस्ता ओलांडत असताना हरणाचा कळप भरधाव वाहनांच्या धडकेपासून आपला जीव वाचवताना दिसले. त्यामुळे वाहन चालक व हरणांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. परंतु दैवयोगानं मोठा अपघात टळला. वन्यप्राणी व पक्ष्यांसाठी अधिवास असलेल्या ठिकाणी वन विभाग, सामाजिक संस्था तसेच दानशूर व्यक्तींनी भूतदया दाखवत आपल्या परीनं पाणवठे करून त्यात उन्हाळ्यात पाणी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा जल व पर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी यांनी व्यक्त केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.